नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत डाळीची रेसिपी. तर जेव्हा घरात भाजीला काही नसतं तेव्हा एक ऑप्शन तुम्हाला हा साधा सोपा आणि झटपट असा तुम्ही बनवू शकता. तर इथे मी मूग डाळ आणि तूर डाळ जी आहे ते इथे अगदी 1 ते 1.5 तासासाठी इथे भिजत ठेवलेली होती, तर चांगली अशी भिजलेली आहे. तर इथे आता आपण फोडणी द्यायला घेणार आहोत. इथे एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतलेलं आहे, हिंग टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. अगदी झटपट अशी ही रेसिपी जी आहे, आमटी म्हणा किंवा तुम्ही तिखट वरण म्हणा, झटपट असं तयार होतं. तर इथे कढीपत्तासुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे टोमॅटो आणि लसूणसुद्धा असं ठेचून टाकायचं आहे. तर अगदी वालाचं विडं ज्याप्रमाणे आपण बनवतो त्याप्रमाणेच इथे हे डाळ जे आहे ते इथे बनवायचे आहे. खूपच छान लागते. अगदी भाकरीसोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा भातासोबतही डाळ जी आहे ती तुम्ही खाऊ शकता. तर दाल तडकासुद्धा या पद्धतीनेच बनवला जातो. तर सेम या पद्धतीनेच तुम्ही डाळ जी आहे ती इथे बनवू शकता. तर इथे आपण आता चवीनुसार मीठ, हळद, घरगुती मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर हे सर्व मसाले टाकून जे आहेत चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर तेल जे आहे ते प्रमाणातच टाकायचं आहे, कारण तेलाची तर्री असते ती भाजीवर किंवा आमटीवर चांगली अशी आली पाहिजे, याप्रमाणे तेल जे आहे ते टाकायचं आहे. तर इथे भिजलेली जी डाळ होती तीसुद्धा इथे मी स्वच्छ पाण्याने इथे धुवून घेतलेली आहे. तीसुद्धा या कढईमध्ये मी टाकून घेतलेली आहे. चांगली अशी परतवून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये. तर अतिशय चवीला सुंदर अशी ही चविष्ट अशी ही डाळ जी आहे ती लागते. अगदी भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत म्हणा किंवा भातासोबत खूपच छान अशी लागते. अगदी तुम्ही पापड भाजूनसुद्धा ही डाळ जी आहे ती भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर इथे मी एका ताटावर इथे पाणी ठेवून घेतलेलं होतं वर कढईच्या वर. त्यानंतर पाणी जे आहे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे गरम पाणी. त्यानंतर पुन्हा एकदा मी झाकणावर जे आहे पाणी ठेवून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी इथे उघडून पाहणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता डाळ जी आहे चांगली अशी शिजलेली आहे. तर इथे डाळ जी आहे इथे तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी ही डाळ जी आहे 10 मिनिटांच्या आतच अशी ही तयार होते. तर वरून मी इथे कोथिंबीरसुद्धा इथे टाकून घेतलेली आहे. तर इथे डाळ चांगली अशी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की अशी डाळ बनवून पहा. Bye bye.